हे भूषण, हे आपला स्वप्नील रूम लॉक.
आता मस्त आम्ही बघा रेडी झाले. ड्रेस सेम नाही पण कलर सेम आहे, कलर सेम आहे, पण आम्ही केला
फोटो साठी काय पण.
गाईज, बघा मस्त आपण चाललो. हॅलो.
येलकोट येलकोट. अरे बोला, व्लॉग बनवतोय. जय मल्हार.
हा तुझी लाल.
हीच प्रो मॅक्स. गाईज, नानीसा.
नवरा पोचला पुढे.
सो गाईज, आता आम्ही चाललो जेजुरी गडावर. आमची फॅमिली, हाफ फॅमिली इकडे आहे आणि आम्ही दोघी.
काय बोलू भाई, आज जाम दमलो.
हो, यो बघा, हाय.
मॅचिंग झाले आपल्या बरोबर. Ignore, direct ignore. So guys, अशा प्रकारे आम्ही जेजुरी गडावरती एंट्री केलेली आहे. तर आता आम्ही चाललो वरती. आमची फॅमिली गेली वरती.
Full stamina.
Full stamina, full stamina. हे दमलास का अभियान?
दमलास का? आमच्या गाईज, बघा बाई, काय बोलते, जोडीशी चढू.
नहीं गाइस, इसमें मेरी कोई गलती नहीं.
गाइस, दोघी दमल्या, एक दूसरे का सहारा.
ऐसे नहीं पकड़ते भाई फोन.
ऐसे ही
चुप, बिल्कुल चुप.
पकड़ते.
फोन ऐसे पकड़ते हैं.
कैसे भी.
तो ये आएगा इससे. गाईज, आता ना एक भारी जोक झाला, भारी जोक. इथे सगळी जरा ना म्हणजे लग्न झाले का, हातात हात घालून चढतात, उचलून चढतात. ही मला बोलते गाईज, बोलते माझा हात पकडून चाल, तुला हात चला पण पकडायचीच नाही.
गाइस, गलत इंटेंशन से मत सोचो.
बहन बहन है भाई.
दमलो रे, बंद कर.
गाईज, फुल चिल, फुल चिल.
गर्दी खूप आहे, दमलो. गाईस, बघा, दमलो सगळी, सगळी दमल्या.
अभी ऊपर जाके सब सुकून के साथ में.
एवढाच आहे तरी गर्दी आहे.
No words.
जय मल्हार. येलकोट.
काहीच चाललं सगळं. वैतागलो आहे. No words, please. No words. So guys, बघा, बघू शकता आम्ही लाईनला उभे. VIP लाईनला पण काही एवढी गर्दी आहे. आणि बघा मस्त बाई, मन प्रसन्न झालं का इथे येऊन?
गाईस, खूप जास्त बरं वाटलं. एवढं दमलेलो तरी पण आता मस्त वाटलं आम्हाला.
नानी, कसं वाटतं तुम्हाला?
गर्दी आहे इथे, पण दर्शन घेणारच.
मन प्रसन्न झालं का तुमचं? तुम्हाला कसं वाटतंय?
मला एकदम छान वाटते, प्रसन्न वाटते. एवढी आज आम्ही गर्दी
येस.
जोरात बोला नानी, वहिनी.
गाईस, तुम्हाला आम्ही नंतर आमचं थाट दाखवतो. आम्ही एक सारखं थाट केलाय.
एवढी गर्दी पहिल्यांदाच बघितली. गाईस, ही आमची फेवरेट नानी आहे. हाय नानी. मल्टी टॅलेंटेड नानी, फुल स्वॅग मध्ये असते. कराळे गावात कुठे दिसली तर हाय करा नानी का. नानीला सांगा ब्लॉग मध्ये बघितलंय.
अर्चना, सॉरी, वैशाली.
वैशाली समीर भोईर.
आपला अभिषेक पहिला त्याच्या घरात आहे का? देवांचा अभिषेक आहे ना?
इथे पण खूप जास्त गर्दी आहे गाईस. आम्ही VIP साठी आहोत तरी पण एवढी गर्दी आहे. फुल कन्फ्युजन चालू आहे.
काय सुट्टीमध्ये चुकून पण जेजुरीला येऊ नका.
डिसेंबर मध्ये येऊ नका प्लीज.
काय डिसेंबर मध्येच नाही, सुट्टीमध्ये काय जाऊ नका.
काय दिसेल बघा. ए नाचारा! आई, आई, नाच, आई, नाच. नानी मागं. नाना नाचा. येलकोट येलकोट सदानंदाचा.
येळकोट, येळकोट.
जय मल्हार. जय.
आमच्या घरामध्ये काही इच्छा असेल देवाला सांगा. देवकार्य कशासाठी करताय, का करताय, देवाला सांगा.
जय मल्हार. येळकोट.
येळकोट, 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 येळकोट.
जय मल्हार. येळकोट.
चिंतामणी मोरया.
चिंतामणी मोरया.
आनंदीचा उदे उदे.
आनंदीचा उदे उदे.
भैरवनाथाचे चांग भले.
चांग भले.
आगड धूम नगारा.
आगड नगारा.
सोन्याची जेजुरी.
सोन्याची जेजुरी.
देवाले जेजुरा.
देवाले जेजुरा.
निळा घोडा.
निळा घोडा.
पायी तोडा.
पायी तोडा.
कमरी करगुटा. बेंबी हिरा. मस्तकी तुरा. अंगावर शाल. सदादेव लाल. म्हाळसा सुंदरी. तळी आरती करी. देव ओवाळी. नाना परी. खोबऱ्याचा तुकडा. भंडाऱ्याचा भडका.
सो गाईज, आता आमचा अभिषेक झालेला आहे.
दर्शन पण झालं गाईज.
खूप मस्त झालं दर्शन.
हा गाईज, खूप मस्त झालं.
माझ्याकडे बघा, मी कशी दिसत आहे. एकदम भारी ना, म्हाळसा दिसते.
हा, म्हाळसा, म्हाळसा, बानू भैया, बानू भैया, बानू भैया, बानू भैया.
हाची नाही जीवन या खंडेराया.
गाईज, आमच्या सोबत तुम्ही असाल तर येडे होणार नक्कीच.
गाईज, आमचे ब्लॉग बघा, बघत राहा, पण सोडू नका बघायचे. नाही तर बोलशाल तुम्हीच बोलला आमच्या सोबत राहशील तर व्हिडिओ ब्लॉग बघायचं सोडू नका. असं करू नका.
हाय बोला, हाय गाईज. अरे, फोटो काढा बोलले पळाले. हाय गाईज बोला, हाय गाईज, हाय गाईज.
कसे आहात तुम्ही? कसं झालं दर्शन? मस्त. हा.
ये बाई, कसा वाटला तुला फिरून बाई? आजचा आपला लास्ट डेस्टिनेशन आहे, लास्ट डेस्टिनेशन आहे आज. उद्या घरात जाऊन झोपशील का मग? मग काय करशील?
ब्लॉग बघन तुमचा.
माझा ब्लॉग बघशील? सबस्क्राईब केलंस का तू?
नाव काय नाव?
Mitakshi Patil 2601 करा का?
जोपर्यंत आम्ही येत नाही ना तोपर्यंत हे नानासा पण आम्हाला थांबत असतात. आम्हाला थांबता नाना तुम्ही?
हो, थांबायला पाहिजे.
थांबता, हो.
सर्वांची जिम्मेदारी आहे.
आमच्या पिकनिकचे अध्यक्ष आहेत ते. हो,
आमच्या पिकनिकचे अध्यक्ष, त्यांचं मनोगत घ्या.
सो गाईज, आता आम्ही चाललेलो आहोत आमच्या रूमवर.
तर आज जेवणाचे मला वाटतं काय चिकन बनवणार आहे का?
चिकन आहे.
हा, अजून?
आणि व्हेजसाठी मटर पनीर आहे. आणि आता आम्ही दर्शन करून निघालो. आता आमच्या हॉलवरती जागरण गोंधळाचा प्रोग्राम आहे, तर तुम्ही पण या.
फुल मज्जा करू, नाचू, धमाल ये.
धमाल. टेलको टेलको.
जय मल्हार. नाना नाना ब्लॉग मध्ये बोलत नाही, आज बोलला नाना.
तर काही आता आपलं दर्शन बिर्शन झालंय. हे सगळं दर्शन बिर्शन आपलं नानामुळे झालंय. नाना आहे आपला ट्रिपचा ऑर्गनायझर, ऑर्गनायझर, मॅनेजर, कोऑर्डिनेटर सगळं ह्यो नाना आहे.
मॅनेजर,
असं काही नाही, सर्वांच्या प्रेमामुळे आणि सर्वांच्या विश्वासामुळे काम झालेलं आहे आपलं. आणि खूप चांगला आमचा अभिषेक तली भंडारा झालेला आहे.
आणि काय ज्या नानाची मोठी सपोर्टर ही नानी आहे. त्या नानीच्या मुळे सर्व जास्त होतंय.
मुलं मज्जा येते आम्हाला.
ही गोष्ट खरी आहे.
बरोबर ना? पॉइंट आहे का नाही?
ही गोष्ट खरी आहे.
मग नानीच्या मुळे सगळं होतंय. नानी सर्वांकडे लक्ष देते, कोण जेवतोय कोण नाही जेवत. सगळी जेवल्याशिवाय नानी पण जेवत नाही.
So guys, आता गोंधळ चालू आहे आमच्या हॉटेलवर. सो तुम्हाला दाखवते. आमची फॅमिली, भोईर कुटुंब.
ज्वारीचं पिकासाठी लागतं बकरे कोंबडे कापल्यानंतर निवडाला. आणि तिसरं पीठ आहे बाजरीचं. आता चंपाची पिका महिना बरोबर आहे. बाजरी गोंधळाला बोलवायची. गोंधळे बा, आपला गोंधळ आधी माहिती आहे.
म्हणून आजच्या कार्यक्रमाला आज तुमच्या भक्तांच्या दारामध्ये असता.
कोण आहे तुम्ही? मेन कोण आहे? Hello hello.
गाईस, डोले बघा ना.
बरं, असं जे आलाय तुम्ही, ह्या भोळ्या भक्तांनी मानलेला आनंद
शुभ कार्य केलेलं आहे.
आनंद केल्यानंतर सांगून द्या.
जसा तुमचा आनंद केला, भक्तांचा बी आनंद करा. आनंदाचा सोनं त्यांना द्या. सदाही त्यांच्या पाठीशी उभे राहा तुम्ही. बाळगोपाळाचा वाडा सुखी आनंदात आनंदी आनंदी करून त्यांचा सुखी परिवार सगळे आनंदी आनंद दिसला पाहिजे.
अर्ध पीठ हिरा बेसन पीठ. ते कशासाठी लागतं? भजी, कुरड्या ह्यासाठी लागतं. असं नाही, हे झाले माझे खायचे बेट झाले, पण आधी माहिती तिथं कुणाचं मोठं पेठ असेल. माहूरगडची रेणुका माता कुठला आहे? पहिलं माहूरगडची रेणुका माता. परत राहिले तर गोंधळाला लक्षात राहू द्या, परत आम्हाला सांगा. पहिले माहूरगडची रेणुका माता, दुसरं पीठ असं तुळजापूरची भवानी माता, तिसरं पीठ कोल्हापूरची महालक्ष्मी आणि अर्ध पीठ आहे वणीची सप्तशृंगी. बरं, आता ही साडेतीन शक्तिपीठ सोडल्या. अर्ध पीठ तुम्हाला माहिती आहे का, वणीच्या सप्तशृंगीला कोण गेलतं का? भोईर परिवार कोण गेलतं का सप्तशृंगीला? वा, असं बोलणार माणूस पाहिजे. किती प्रदक्षिणा घातल्या तुम्ही सप्तशृंगीला?
ट्रॉली आहे ना.
हा.
ट्रॉली जातात ना तिकडे.
हा, पण तुम्ही नाही तर काय पाहिजे, पण आपल्या सप्तशृंगीला प्रदक्षिणा बसत नाही. स्वयंभू खडकातून निर्माण आहे, त्याच्या पाठीमागे दरी आहे आणि अर्धी चंद्राची कोर आहे आणि त्याचं अजून लग्न झालं नाही, शंकराची वाट पाहती आणि नवनाथ ग्रंथामध्ये मूर्ती म्हणून तिला अर्धपीठ म्हणतात.
गाईज, गेले तरी हात नाही वरती करत.
अरे ते रास प्रश्न विचारतात म्हणून नाही.
आणि या वेळेला भक्तांच्या गोंधळाला
कॉन्फिडन्स नाहीये तेरे में.
काहीच कॉन्फिडन्स नाही, उगाच हसू दुसऱ्यांच्या समोर.
पण आपल्या महाराष्ट्रामध्ये
जेवायला बसल्यान, पण यांना कोण वाढत नाही. वाढला वाढला. हाय गाईज, हाय कर आई. कसा वाटला आज? मज्जा आली? नाचायचं आहे आता अजून.
अरे नानानी शिंगांवर
नानानी
गाय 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 डस्टबिन जवळ, गाय जवळ, डस्टबिन जवळ.
डस्टबिन जवळच डायरेक्ट. बघा इथे बच्चा पार्टी.
बघा, दोघी भुतणींचा तोंड बघा.
काय काय परत बोल.
हे दोघी भुतणींचा तोंड बघा किती काळा आहे.
आम्ही भूतनी ना, तू कोण?
गटाच्या नदीमध्ये तोंड बुडवून आली.
चुप चुप. ह्यो दादा आमचा. आमच्या इकडे जेवण आहे आता. गाईज, अशा प्रकारे आम्ही जेवायला बसलोय आणि वहिनी आम्हाला वाढते. वहिनीला बटाटा भेटतच नाही.
आता आता चिकन.
वहिनीला बटाटा भेटतच नाही. एवढी बटाटी दिला ना वहिनी. बाबा बाबा.
आधीच आहे.
गाईज, पत्रावली फाटलाय. दाखव कशी फाटलाय, दाखव. सांडल्या मग किती.
मस्त केलाय रे, मस्त.
गाईज, इथे चिकन पण नाही खात, नुसता बटाटा बटाटा.
खडक.
काय तू अजून फाडू नकोस, जेव नीट.
काय भाग आहे.
गाईज, वियांश भोईर बाबू, जाऊ जाऊ जाऊ.
गाईज, आमचा वियांश भात खातो कमी आणि बोलतो जास्त.
हा, बरोबर बोललीस. चलो अभी सोने.
आम्ही 4 वेळा भात खातो, 2 वेळा तर भात खालीच पाडले.
बोल अभी बोल.
ये दोघी
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
<laughs> गाईज, मी यो लावत होतो म्हणजे जॉन्सन बेबी स्किन केअर, तर आईला
शाबास.
आमचे पण आईने लावले. अरे, अंगाला लावायचं असतं.